नाव घ्यायचं नाही, पण त्यांच्यात आणि आमच्यात काय बदल एवढं तरी पाहायला येऊ शकताय.
नाही सर, जे रिअल सिटी आहे ना, जी कंडिशन आहे ती बोलणं योग्य आहे. आणि मी कसं आहे, मी तोंडावर स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मला आवडत नाही.
बोललंच पाहिजे.
कारण की शेतकरी दिवसभर राबतो बिचारा, त्यानंतर 200-250 किलोमीटर गाडीमध्ये प्रवास करतो, तिथं गेल्यानंतर जर त्याला जागरण करत असेल, मालाचं संरक्षण करावं लागत असेल, तर मग ते काही कामाचं नाही ना.
पहिल्यांदा तुम्ही माझ्या पुणे मार्केटला या, Nashik ला या किंवा Rajasthan, Gujrat कुठेही मार्केटला, पहिल्यांदा शेतकऱ्याच्या चपलापासून आम्ही काळजी घेतो.
बर
तुम्ही झोपायला जा, बिंदास झोपा, तुमच्या मालाला कॅमेरा आहे, सकाळी उठा, तुमचा माल सुरक्षित आहे. आणि तुमच्या निलावाच्या अगोदर वजन करतोय, निलावाच्या नंतर नाही, निलावाच्या अगोदर वजन करतोय.
एकदम बरोबर आहे. बर.
आणि निलावाच्या नंतर मग आपली धावपळ होती, 4 कॅरेट ह्या काट्यावर गेलं, 4 कॅरेट त्या व्यापाऱ्याने नेलं. तुमचा माल सुरक्षित कॅमेरे खाली आहे. हे मार्केट तुम्हाला असं डिजिटल मार्केट, तुम्हाला आम्हाला फोन सुद्धा करावा लागणार नाही.
आणि सर तिथली एक मी पद्धत जी पाहिली, ते नवीन शेतकरी आला म्हणजे तिथे कार्यक्रमच आहे. मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम गेलो होतो, ते माल खरेदीच्या वेळेस बोलीच्या वेळेस बोलून घेतात 100 रुपये 100 रुपये, पण जेव्हा त्यांच्या दुकानावर जो माल जातो तो माल तिथे पलटी केल्यानंतर ते
त्यावेळेस रेट
मायनस करून टाक.
छाटणी करतील, हा माल तो माल, मग भावामध्ये ते कन्फर्म करतात. जर 100 रुपये गेला असेल तर आम्हाला 80 चालेल, 90 चालेल, मग ते कुठेतरी तडजोड करतात शेतकऱ्यांची.
आता बघा, आता स्पर्धेचं युग आहे. आता पूर्वीच्यांनी काय केलंय, समज मी काय केलंय आणि आता कोण दुसरं काय करतंय हे लोक तपासतायत. त्यामुळं आता जागं राहून जसं तुम्ही शेती करताय, कोणता रोग कोणत्या टायमिंगला आला आणि त्याच्या कुठला फवारा मारायचा, तसं आम्ही सुद्धा कोणता रोग ह्या मार्केटमध्ये लागलेला आहे, वेळीच त्याला फवारा नाही मारला तर तुम्ही आमच्याकडे येणार नाही.
बरोबर.
एकदम बरोबर.
आलं लक्षात? तर हे जागं राहिलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतोय का, तर तुम्ही प्रत्येक झाडापाशी जाताय, तिथं पानाशी कळीशी फळाशी बोलताय, तसं आम्हाला आमच्या मार्केटमध्ये काय चाललंय टिपलंच पाहिजे.
आणि सुरुवातीला लोक अशी भीती भरायचे सर की KD Choudhary त्यांच्याकडे पेमेंट वेळेवर होत नाही, महिने महिने दोन दोन महिने पेमेंट लोटतात, म्हणजे अशा पद्धतीने भीती तयार करण्याचं काम शेतकऱ्यांमध्ये करत होते व्यापारी.
बघा, पहिली गोष्ट, आजची उद्या पेमेंट आपण लगेच देतोय, आजची उद्या, आलं लक्षात?
बरोबर
आणि पुण्याकडे जास्त कल होऊ नये म्हणून का आम्ही तिथं थोडीशी तारीख देतोय, त्या तारखेच्या आतमध्ये पेमेंट ही करतोय.
बर
आणि इथं तुम्ही Nashik मार्केटला आता कुणी काही बोललं तरी प्रत्यक्ष आपण त्या मार्केटपर्यंत जाऊन पोहोचलं पाहिजे. एखाद्याला काय अडचण आली असेल तर ती सगळ्यांच्याकडे अडचण सांगत असेल.
नसते ना
रोडला एखादा ऍक्सिडेंट झाला म्हणजे रोड बंद होत नसतो, आलं लक्षात? तो सुधारलेलाच असतो ना.
सर. मी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवलेली आहे, कारण की खरं घराच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत खोटं पूर्ण गाव फिरून येतं सर.
खरं बोलायचं,
खोटाचा इतिहास
एकदम बरोबर आहे ना.
खरं वागायचं आणि आपल्या मालाचं नीटनेटकं तोल मोल कोण करतंय हे पाहण्यासाठी आपल्याला तिथपर्यंत जाणं गरजेचं आहे.
बरोबर
कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे.
फरक आहे.
आज मला इथपर्यंत नाही आला तरी भरपूर आज गाड्या उतरू शकत नाही पुण्यात, एवढी आवक आहे.
बरोबर.
Nashik मध्ये तीच परिस्थिती आहे. आणि मग मला काय यायचे तर मला फक्त तुम्हाला जागा करायची, जाग्यावर द्या किंवा इतर मार्केटला पाठवा, पण तुम्ही फसू नका.
आणि आम्ही पण लय माल येतोय म्हणून आम्ही पण माजू नये, आम्ही सुद्धा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आलं पाहिजे. बा आत्ताची दुःख काय?
सर, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतो. शिवाजी महाराजांविषयी लोक सांगायचे की हा राजा रयतेचा आहे, पण शिवाजी महाराजांनी उत्तर दिलं होतं, जोपर्यंत रयत ही राजाची आहे तोपर्यंत राजा हा रयतेचा राहणार आहे. सर, तुम्ही K D Choudhari आज शेतकऱ्यांचे आहेत.
हेच
K D Choudhary आज शेतकऱ्यांचे आहेत, कारण की शेतकऱ्यांसाठी तुम्ही का महत्वाचे आहेत? कारण की तुम्ही आज शेतकऱ्यांना जागा करण्याचे काम करताय सर. आणि मी एकच सांगतो, जे झोपलेले आहेत त्यांना जागा करता येतं, पण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्या माणसाला कधीच जागा करता येत नाही सर.
सोंग घेतलंय त्यांना जागा करता येत नाही. नाही, त्यामुळं हे बघा, बांधावरती मी येतोय आज. तुम्ही मार्केटला आला तर एखादा बोलका असेल तर शेटपर्यंत जाईल. अरे एवढा मोठा शेट आहे ना, आपण काय बोलायचं.
बरोबर
पण बांधावाल्या तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकरी बोलता होतो.
बरोबर
म्हणजे अगदी तुमचा कारभारी एक माणूस घरातला असतो तो बोलतो, पण त्यांच्या हाताखाली जो घरातली टीम असते ना ती पण बोलती होती.
परिचय वाढतो.
बरोबर. आणि मी माझ्या शेतकऱ्यांना एकच सांगतो सर, मैं इसलिए जिंदा हूँ, मैं इसलिए जिंदा हूँ क्योंकि मैं बोल रहा हूँ, क्योंकि मुर्दों का कोई इतिहास नहीं होता. तुम्ही बोला, संघर्ष करा. तुमच्या बाप दादांनी शेती केलेली आहे, त्या या शेतीत गाडले गेलेले आहेत. तुमच्या एका एका दाण्याचे हजार दाणे करणारी तुमच्या बापाची पैदास आहे, तुमची पैदास आहे, ते तुम्ही दाखवून द्या. आम्ही हातात नांगर घेणारे लोक आहे. तुमच्यावर जर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर हातात रुमणं घ्यायची सुद्धा तुम्ही परिस्थिती ठेवा, ताकद ठेवा, एवढं सांगणार मी माणूस आहे सर. आणि एक म्हणजे आजकाल जो नाही तो शेतकऱ्याला फक्त लुटण्यासाठी बसलेला आहे. जो नाही तो फक्त शेतकऱ्यांना लुटण्यासाठी बसलेला आहे. म्हणजे आज जगाचा पोशिंदा आज जगाला जगवतोय आणि त्यालाच मारण्यासाठी जर सर्व तयार होत असेल तर कुठेतरी आत्मा दुखतो सर, कुठेतरी मनाला कुठेतरी वेदना होतात ना.
नाही, त्याच्यात दत्तभाऊ, त्याच्यात थोडी शेतकऱ्यांची पण चूक आहे. माझा जर कापूस जर कधी 71 मागितला ना, मी सांगताना ना 6,000 सांगस आपली मंडळी त्यांनी
6.5.
हा,
छातीला हात लावून चांगलं पाहिजे आहे म्हणा 71 जायले रे आणि तू का बरं कमी लिहि राय ना,
आज बी कबलाचे
ते व्यापाऱ्याने सांगितलेलं.
ते हातात हात घालणं आणि मग हे गोष्ट हे आपण जोपर्यंत क्लिअर होत नाही ना तोपर्यंत पुढच्या गोष्टी क्लिअर होणार
<laughs> हे बैलाचा बाजारातच हा
खरं आहे ते, 100% खरं आहे.
नाही.
माणसांची जात झालेली आहे सर, शेतकऱ्यांची सुद्धा जात तयार करून टाकली.
आपले आपल्याला व्यवस्थित सांगत नाही.
ऊसवाला शेतकरी आलं, कापूसवाला आलं, डाळिंबवाला आलं, केळीवाला आलं, शेतकऱ्यांची सुद्धा जात तयार होऊन गेली, कांदेवाला आलं.
सर्व व्यापारी ना चहा पाणी पाजता एवढ्या गेम करून दाखवतो 2 मिनिटात.
या गोष्टीने
याचे 6 महिने वाया गेले ना
आपला हे का,
शेतकऱ्यांची जात
दोन शब्दात.
मी नेहमी म्हणतो की आपला कोणता पक्ष नाही, आपला फक्त पोट पक्ष आहे.
हा, आणि समोरच्याला मिसगाईड करून दाखवून खड्ड्यात टाकून.
बरोबर, हा विषय
आपला फक्त पोट पक्ष आहे ना, आपली कुठली जात नाही, फक्त एकच आहे शेतकरी जात. ह्याच्यापेक्षा दुसरी जात मला कळत नाही. मग कोण तो माळी समाजाचा आहे का धनगर समाजाचा आहे का मराठा समाजाचा आहे, मला त्या समाजाशी देणं घेणं नाही. आणि तो महाराष्ट्रातला आहे का कर्नाटकातला आहे का Rajasthan आतला आहे तेही मला कळत नाही. कुठेही जाईल तो शेतकरी शेतकरीच आहे,
शेतकरीच आहे.
सरकार सरकार पंजाचा असो किंवा शक्याचा असो, आम्हाला घेणं देणं नाही.
त्याच्या व्यथा त्याच्यात.
आमचा बाप हा कर्जमाफी मुक्त झाला पाहिजे आणि आमचा बाप फर्निचर मध्ये फिरला पाहिजे, एकच इच्छा आहे सर.
हा, नाही, असो बऱ्यापैकी बघा एक लक्षात घ्या, तुम्ही सकाळपासून एवढी म्हणजे वाट पाहताय आतुरतेने आणि एवढा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह पाहिल्यानंतर खरे तुम्हाला म्हणजे वेदना आता संपत जाणार आहेत आणि आपल्याला कुठेतरी चांगला मार्ग दिसणार आहे.
हा
कारण मी आज इथपर्यंत आलो तर स्पर्धेमध्ये प्रत्येक व्यापारी गावागावात गेला पाहिजे, आडत्या गावात गावात गेला पाहिजे आणि त्यांनी खरे दुःख पाहिली पाहिजे.
नाना या.